नमस्कार, मी मंगल, Mangal's Artमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. हाय एव्हरीवन, कसे आहात? तर म्हटल्याप्रमाणे मी सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की आज कृष्ण जन्म आहे, उत्सव साजरी करणार आहोत आम्ही. तर केला होता दुपारी, पण माझा नेटचा इश्यू असल्यामुळे मी तुम्हाला सगळं काही दाखवू शकले नाही, पण तरी पण थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी जन्मोत्सवाचा थोडासा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो पण मी त्या टाकलेला आहे. तुमच्या सकाळी भेटीच येईलच तो कृष्ण जन्म. खूप सुंदर मस्त आहे, नक्की बघा सगळ्यांनी, आवडेल तुम्हा सगळ्यांना. आणि हॅलो एव्हरीवन, जेवण झाले का सगळ्यांचे? तर खूप एन्जॉय होतो बघा. मला अगोदर टाळसुद्धा वाजवता येत नव्हता आणि आता थोडी थोडी प्रॅक्टिस होत आहे आणि खूप छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं की बस. मी आता सकाळी सात वाजेपासून म्हणजे साडेसातपासून घरी शाळेत शाळेतून डायरेक्ट विजय आणि हां हाय हॅलो. तर आताच मी घरी आलेली आहे विजयदादा, आणि हनुमाननगरमध्ये कार्यक्रम होता, तर खूप छान प्रकारे झालेला आहे आणि मला खूप एन्जॉय करता आला तिथे. तर तुम्हाला हेच सांगू इच्छित आहे की माझा थोडासा ने नेटचा इश्यू असल्यामुळे मी थोडंसं सगळं म्हणजे तुम्हाला दाखवू शकले नाही. सोनाली ताई हाय, कसे आहे, जेवण झालं का? तर मी सकाळी तुम्हाला दाखवणारच आहे कृष्ण जन्म खूप सुंदर पद्धतीने साजरे केलेला आहे. त्याचा ब्लॉग मी टाकलेलाच आहे, नक्की बघा आवर्जून. आणि तो ब्लॉग मी कधी टाकलेल टाकणार आहे तर म्हणजे सकाळी तुमच्या भेटीस येईलच. मी पण मजेत आहे आणि आज दिवसभर खूपच एन्जॉय केला मी. शाळेतून डायरेक्ट हनुमाननगरमध्ये गेले, कारण की तिथे होता भागवत सप्ताह. श्री भागवत सप्ताह होता आणि तिथेच हो ना, बड्डेच्या दिवशी लाईव्ह नाही आले, कारण की ना माझं नेट पॅक संपलेलं होतं आणि त्यामुळे मला येता नाही आलं, सॉरी त्याकरता. तुषार दादा हाय, कसे आहात? शैलेश हो, तर सुट्ट्या नाही लागल्या, आमचं दुसरं सत्र चालू झालेलं आहे. न्यू न्यू सेशन आमचं चालू झालेलं आहे, म्हणजेच मुलं आता पुढच्या वर्गात गेले तर आमचं लगेच पुढचं शिक्षण चालू झालेलं आहे. तर त्याकरता आम्हाला एक मेला सुट्ट्या लागणार आहे. तर एक मेपर्यंत शाळा राहणारच आहे, फक्त टायमिंग थोडा चेंज झालेला आहे. तर टायमिंग आहे सकाळी साडेसात ते नाही सव्वा सात ते बारा वाजेपर्यंत टाईम आहे. तरी पण उन्हातच आहे, भर उन्हातच यावं लागणार आहे. एक मेपर्यंत आहे शाळा.
तर स्वयंपाक अजून करायचा आहे. अ, मी आत्ताच आलेली आहे. बघ माझ्या चेहऱ्यावर ऑइल पण दिसत असेल, खूप घाम आलेला आहे आणि इथं बुक्का दिसत असेल. बघ मी अजून तोंड हातपाय पण नाही धुतले, फ्रेश पण नाही झालेली. पण म्हटलं चला खूप दिवस झाले आपण लाईव्हच नाही आलेलो, तर अ, म्हटलं चला सगळ्यांसोबत गप्पा माराव्या अगोदर, म्हणून मी आलेले आहे. अं, प्रथम का तर ज्युनियर कॉलेज नाही आहे, मी शाळेवर आहे स्कूलमध्ये. अं, तर हनुमाननगरमध्ये म्हणजेच इथंच छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे, पुंडलिक नगरच्या बाजूला तिथे. अं, मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात? आणि तिथं खूप छान प्रकारे साजरे केलेला आहे अ, श्रीकृष्ण जन्म. मला खूप आवडला. आणि नंतर ते जन्मोत्सव झाल्याच्या नंतर म्हणजे ती कथा झाल्याच्या नंतर, हां किरण दादा हाय, प्रेझेंट आहात तुम्ही, खूप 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 धन्यवाद. आणि तुम्हाला अ, उद्या जे आहे सगळ्यांनाच, तुम्हालाच नाही सर्व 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 माझ्या बांधवांना हा चौदा एप्रिलच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि लाईव्ह लाईक केल्याबद्दल तर अजून परत एक धन्यवाद. अ, खरंच खूप छान वाटतं मला की असे सिनियर लोक जे आहे आलेल्या लाईव्ह लाईक करता, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. पहिला लाईव्ह लाईक आहे तुमचा. आणि किरण दादा, अनिल दादा पण आले आहेत आणि ते पण करतीलच. प्रेझेंटी तशी लागत नाही आपली, लाईव्ह लाईक केल्याशिवाय प्रेझेंटी लागत नाही, तर लवकर करायचं आहे. हो दुसरा आहे तुमचा नंबर सोनाली, तुझा दुसरा आहे पण इथं दिसत नाहीये. हम्म, हम्म. बघा खूप छान वाटलं मला तुम्ही सगळे आले आहात तर मज्जा. हम्म, माझा दुसरा हो आता झालेला आहे, दोन झालेले आहेत. खूप खूप धन्यवाद. आणि परत एकदा सर्वांना चौदा एप्रिलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हम्म, होमवर्क पण <laughs> केला आहे ताई. वा वा, खूप दिवस सुट्ट्या होत्या तर तुम्ही केलाच असेल. लाईव्ह लाईक झालेले आहे तीन, माझे तीन स- जे स्टुडंट आहेत तर खूप हौसी आहे आणि खूप अ, म्हणजे काय म्हणतात त्याला, खूपच कष्टाळू आहेत ते. लाईव्हमध्ये येणं काय म्हणजे इतकं काम असताना सुद्धा लाईव्हमध्ये प्रेझेंट असतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि लाईव्ह कोणीतरी वापस घेतलेला आहे, तर मला वाटतं सोनाली तू वापस घेऊन जात आहेस का? हो की नाही? होमवर्क पण केला. हा बघा टीचर अनिल भाऊला. बर्थडे कसा साजरा केला? तर बड्डे असाच केलेला आहे घरीच. अं, मुलगा आला होता तेव्हा तुम्ही अगोदरच बड्डे सेलिब्रेशन केलेलं होतं आणि दहा तारखेला पण केलं. खूप छान फोटोशूट केले अं, आणि मी ते तुमच्या भेटीला अं, गाण्याच्या थ्रू टाकलेलेच आहे. नक्की बघा, तुम्हाला आवडेल. अं, मी का परत घेऊ? हो राईट, बरोबर आहे. आणि तीन लाईव्ह लाईक आहेत. कारण की तू आयडिया दिलेली होती, मला वाटलं की असं म्हणता म्हणता ते परत झालं की काय, लाईव्ह लाईक करताना परत कट झालं की काय. आणि पाच जण प्रेझेंट आहे. अजून कोण आहे? हॅलो हाय सगळ्यांना. तर सगळ्यांचं जेवणाची तयारी झालेलीच असेल. मलाही अचूक फ्रेश व्हायचं आहे, कुकिंग करायची आहे, नंतर जेवण करायचं आहे. आणि आज इतकी मजा केली ते सांगण्यासाठी लाईव्हमध्ये आलेले आहे मी. तर मी पावल्या खेळलेली आहे, पण आज पावले खेळताना व्हिडिओ काढायला कोणीच मुलं नव्हते. म्हणजे छोटे मुलांच्या हातात दिला असता मोबाईल वगैरे, पण छोटे कोणीच नव्हतं. आणि तरी पण मी म्हणजे खूप प्रयत्न केला की कोणाच्या हातात तरी मोबाईल द्यावं. मी हरिपाठामध्ये जेव्हा पावली खेळत होते तेव्हा टीचर रजिस्टरमध्ये पी लिहा. हो राईट राईट, पी म्हणजे प्रेझेंट आणि ए म्हणजे ॲबसेंट, हो की नाही? बरोबर आहे. आणि तुमची प्रेझेंटी तुम्ही जेव्हा लाईक लाईव्ह लाईक केलं तेव्हाच लागलेली आहेत. खूपच छान. आणि तुम्ही प्रॉमिस केलं होतं की तुम्ही भेटणार आहात, पण काही आलेच नाही आहे तुम्ही कोर्टापर्यंत, की टाइमच मिळाला नसेल, हो की नाही? हॅलो सगळ्यांना. आणि परत आपण लाईव्हला येण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप संख्येने तुम्ही सगळे प्रेझेंट राहावं हीच इच्छा आहे. आणि आजचा दिवस खूप छान पद्धतीने माझा गेलेला आहे. हो नक्की नक्की नक्कीच. खूपच छान. मी खूप वाट बघितली होती की बड्डेच्या दिवशी तरी आता मी लाईव्ह नाही आली तर तुम्ही सगळे प्रयत्न करणार की म्हणजे आता नंबर तर मी सगळ्यांना दिलेलाच आहे, तर कॉल तरी येईल, पण नाही आला. <laughs> पण काही हरकत नाही. आता तुम्ही विश केलेला आहे, बोलतात माझ्यासोबत सगळे, तर त्याच्यामध्ये सगळं माफ आहे सगळ्यांना. आणि माझी खूप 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 हे होत करू तुम्ही स्टुडंट आहात, त्यामुळे मला खूप आनंद होतो की बस. ललिता ताई आहे, जय भीम जय भीम. आणि उद्या जो आहे स्पेशल डे चौदा एप्रिलच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खूप सारे रील्स बनवलेले आहे, नक्की बघा तुम्ही सगळ्यांनी. हो हो आहे. अरे वा, कॅडबरी, हो छान, thank you thank you. आणि रसची प्रॉमिस केलं होतं तुम्ही, ज्यूस या रस काय तर मला आता आठवत नाहीये, ते पण पाहिजे आहे. हो ना, देणार ना मग. हम्म, हम्म, हम्म. जेवण झालं का सगळ्यांचं?
तर तुम्ही म्हणणार की आज असं का बसलेले आहेत, कारण की आज मी फ्रेश झालेली नाही अजून. आज सकाळची सात साडेसात वाजेपासून बाहेर आहे, तर आठ वाजता मी प्रेझेंट आहे घरी. उद्याचा मध्ये <laughs> ओके, काय हरकत नाही. बरं चालेल, काय हरकत नाही. तर पण तुम्ही या, प्रॉमिस पूर्ण करा तुमचं. तर मी तुम्हाला बाहेरचा हे पण दाखवणार होते जन्माष्टमीचा, पण व्हिडिओज करणार होते मी, खूप छान पद्धतीने दाखवणार होते. पण माझा इश्यू आला की नेट पॅक संपलेलं होतं आणि मी टू जी बी टाकलं, पण ते काय झालं की महिन्याचं डेली नाही आहे, ते चुकून असं झालं की महिन्याचं टू जी बी असं काहीतरी झालं ते. न म्हणजे एकाच दिवसाचं का काय दोन दिवसाचं असं काही झालं ते, त्याच्यामुळे ते माझं नेट काही बरोबर चालत नव्हतं बाहेर. आणि घरी तर आहेच आपलं कनेक्शन घेतलेलं, म्हणून घरी काही प्रॉब्लेम येत नाही. आणि बाहेरचं सीन आता घरातलेच दाखवल्यापेक्षा बाहेर पण आहे खूप सारं दाखवण्यासारखं. मला जो मी एन्जॉय केलेला आहे तो मला दाखवायचा होता, पण नाही दाखवू शकले मी नेटमुळं. आणि मी खूप छान पावले खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सक्सेस पण झालेलं आहे. मला तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण काही कारणास्तव मी नाही शेअर करू शकले. पण नक्की नक्की नेक्स्ट टाइम नक्की करेल. कोर्टमध्ये आलो की तुमच्या व्हिडिओमध्ये कॉमेडी टाकेल, मग पण भेटू. <laughs> ओके ओके ओके, चालेल. आणि मला कोर्टमध्ये खूप आवडतं, कारण की मला एक म्हणजे छान वाटतं ते की खूप डिसिप्लिनमध्ये आहात तुम्ही. आणि कोर्टमध्ये मला कोट घालायला खूप आवडतो, म्हणजे मला आवडतो म्हणून दुसऱ्यांनी घातलं ते पण मला आवडतं. कारण की आमच्या मी ज्या अगोदरच्या शाळेत होते ना, तिथं ब्लेझर होतं, तर मला खूप आवडायचं. मी आवर्जून घालायचे. कोणी टीचर कधी कधी नाही घालायचे, पण मी आवर्जून घालायचे. मला खूप आवडतं ब्लेझर घालायला. हो चालेल चालेल, माझा नंबर तर आहेच ना, तुम्ही करा कॉल, काही हरकत नाही. हं. तर मला ब्लेझर खूप आवडतं आणि आता ही ज्या शाळेत मी आहे तिथं ब्लेझरच नाही आहे आणि जुन्या शाळेचं तिथं चालत नाही. म्हणून म्हणून मला असं म्हणजे दुसऱ्यांनी घातलं का असं वाटतं की आपणही असं घालावं ब्लेझर. आणि खूप छान, मला खूप आवडतं. <laughs> नक्की नक्की द्या. तर आणि मला तसं शूट पण करायचं आहे, पण मला आणि साईज आली पाहिजे ना, देऊन काय करता. हो का? पण मी नेहमी खूप वेळेस मी याच्यामध्ये दिलेलं आहे लाईव्हमध्ये.
आता किरण दादाकडे पण आहे, यशराज दादाकडे पण आहे. त्यांनी कॉल केला होता मला आणि व्हिडिओ पाठवण्यासाठी किरण दादाने केला होता. जो त्यांनी आमच्या दोघांचा व्हिडिओ बनवलेला आहे तो टाकण्यासाठी त्यांच्याकडे पण नंबर आहे माझा, त्यांच्याकडे नाही घेऊ शकता तुम्ही. लाईव्ह लाईक झालेले आहे चार. Thank you so much. हो का? अरे वा. शांताराम दादा hi, hello, good evening. Good evening दादा, जेवण झालं का? हो ना, तुमच्याकडेच नाहीये कारण सगळ्यांकडे आहे आणि जो माझा स्टुडंट, प्रिय स्टुडंट आहे त्याच्याकडेच नंबर नाहीये. हो की नाही? तर आता कोणाचा प्रॉब्लेम आहे, तुमचा की माझा? मी तर दिला होता सगळ्यांना, पण तुम्ही त्या दिवशी ॲबसेंट असाल एखाद्या वेळेस, कारण किरण दादाकडे आहे, यशराज दादांकडे आहे आणि तुमच्याकडे कसं काय नाहीये? पण काही हरकत नाही, तुमच्याकडे त्यांचे कॉन्टॅक्ट असेल तर नक्की घ्या. आता मी काही डबल सांगणार नाही. तुम्ही तुमचा कमेंट कमेंट्स करून तुमचा नंबर देऊ शकता, कारण की ना बाकीचे काय करतात मग एनी टाईम <laughs> तर एनी टाईम फोन करत राहतात मग. आणि आपल्या कसं आता जे ठराविक लोक आहेत ते बरोबर वेळेवर आणि काही काम असलं तरच करतात, पण जे बाकीचे होते ना तर ते कधी पण लावायचे, म्हणून असं होतं. त्याच्यामुळे मी काही नंबर दिलेला नाही आहे. सॉरी म्हणायचं काहीच काम नाही, कारण की आपण एकसारखेच आहोत आणि it's okay, काय होतच असतं, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी चालूच राहणार आहे. नंबर टाकला त्या दिवशी म्हणजे नसेल तुम्ही एखाद्या वेळेस ऐकलं नसेल, तुम्ही किरण दादालाही विचारू शकता किंवा यशराज दादाला पण विचारू शकता. तर हॅलो, हे कोणतं नाव आहे? तुझा आला का? हो हो, नक्की करेल मी. आणि परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे Mangal's Art या चॅनलवर. खूप खूप आभारी आहे. नमस्कार दीदी, नमस्कार दादा, कसे आहात? खूप दिवसाच्या नंतर प्रेझेंट आहात. लाईव्ह लाईक करायचं आहे. कशी आहे सगळ्यांची तब्येत? आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना चौदा एप्रिलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याकरताच मी लाईव्हमध्ये आलेली आहे. हो, अरे वा, ललिता ताईंनी केलेला आहे. धन्यवाद ललिता ताई. आणि मी आवर्जून तुमची वाट बघत असते, कारण की आज मी हमखास तुमची वाट बघत होते, कारण की मला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या. आणि आज मेन होतं, कारण की उद्या एखाद्या दिवस मी लाईव्ह कधी येते कधी नाही येत, रविवार असतो, खूप कामं असतात, म्हणून म्हटलं आजच तुम्हाला शुभेच्छा द्यावं, म्हणून मी आज तुमची खूप वाट बघत होते ललिता ताई.
हो दादा, वाढदिवस झालेला आहे आणि तुम्ही माझं गिफ्ट दिलं नाही. बाय ताई, काळजी. हो हो नक्की. खूप खूप धन्यवाद दादा. हो का? अरे वा, परवा आहे तुमचा बर्थडे, ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे. अनिल दादा लवकर जात आहात. Lalita, thank you, thank you ताई. आणि खरंच आज तुम्ही येणार हे मला पण माहीत होतं आणि त्याकरताच मी लाईव्हमध्ये आलेली आहे. माझ्या सगळ्या बांधवांना, भगिनींना चौदा एप्रिलच्या खूप खूप शुभेच्छा देण्याकरता मी प्रेझेंट आहे आणि तुम्ही सगळे आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्ह लाईक झालेले आहे पाच. भाग्यश्री ताई हाय, कशा आहात? नमस्कार. तुम्ही नवीन आहात, Mangal's Art या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संतराम दादा हाय. नाही द्यायचं तरच. ओके भाग्यश्री, हो का? लाईव्ह लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब पण करायचं आहे. आणि Mangal's Artमध्ये तुमचं क्लॅप करून स्वागत झालेलं आहे. मी नवीन सगळ्यांचं क्लॅपिंग करून स्वागत करत असते. खूप छान, धन्यवाद. आणि लाईव्ह येण्याचा टाईम आहे दुपारी दोनच्या नंतर आणि संध्याकाळी चारच्या नंतर. तर जो वेळ तुम्हाला सुटेबल वाटत असेल त्यावेळेला तुम्ही आवर्जून प्रेझेंट राहा आणि खूप सारे गप्पा मारणार आहोत, खूप छान छान बोलणार आहोत आपण. नक्की या. संत संतराम दादा लाईव्ह, ओके, thank you दादा, thank you, धन्यवाद. पण सहा झालेले आहे, सात हवे आपल्याला. भाग्यश्री बरं ताई. आणि तुम्ही कुठून बोलत आहात म्हणजे मला कळेल की भाग्यताई भाग्यताई भाग्यश्री ताई कुठून बोलत आहेत, म्हणजे मला कळेल तुमचा ॲड्रेस. हाय दीदी. दीक्षित ताई टॉम, ओके दादा, धन्यवाद. आणि तुम्ही नवीन आहात तर तुमचं स्वागत आहे Mangal's Art चॅनलवर. हो, अनिल दादा गेलेले आहेत आणि परवानगी घेऊनच गेले. त्यांचं प्रॉमिस त्यांना पूर्ण करायचं आहे, त्याची तयारी करत असेल बहुतेक. ललिता ताई लाईव्ह लाईक केलं आहे. हो, thank you ताई, धन्यवाद. भाग्यश्री ताई, ताई मी गुजरातवरून, अरे बापरे, गुजरातपर्यंत Mangal's Art हे चॅनल घेऊन गेला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks दीदी. <laughs> आणि तू पण नवीन आहे, तुझं क्लॅप करून स्वागत झालेलं आहे आणि लाईव्ह लाईक पण करायचं आहे. गोवा, अरे वा छान. आणि गोव्यापर्यंत Mangal's Art हे चॅनल घेऊन गेले त्याबद्दल धन्यवाद. अरे वा, <laughs> अनिल दादा.
किरण दादा परत आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद दादा. असंच प्रेझेंट राहत राहा आणि खूप खूप म्हणजे आता बघा, त्या दिवशी मी सगळ्यांना नंबर दिला आणि किरण दादांनी घेतलेलाच नाही आहे. ते म्हणतात तुमचा नंबर माझ्याकडे नाही आहे, तुमच्याकडे कॉन्टॅक्ट असेल तर तुम्ही देऊ शकता त्यांना. आनंद दादा हाय, कसे आहात? खूप दिवसाच्या नंतर प्रेझेंट आहात. नमस्कार सामान्य दादा. भाग्यश्री ताई तुम्हाला नमस्कार करत आहे किरण दादा. ओके, तुम्ही एकमेकांना ओळखतात वाटतं बाई. हो ना. सोनाली पण गायब झालेली आहे. सोनाली हाय. सोनाली कशी आहे सोनाली? तर तुमचं चॅनल आहे तर खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, तुम्हाला सपोर्ट करायचा आहे. शेतकरी भाऊ काय चाललं? काय नाही, मजेत आहे. तुम्ही कसे आहात? तुम्ही नवीन आहात, तुमचं क्लॅप करून स्वागत आहे मंगल Mangal's Art या चॅनलमध्ये. आणि सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक पण करा. हो ताई नक्कीच. पुणेकर आहात. ओ पुणेकरचे आहात. ओ खूपच छान, धन्यवाद दादा. Mangal's Art channel तुम्ही पुण्यापर्यंत नेलेला आहे. शेतकरी भाऊ दा खूप छान. विदर्भात नाही का? नाही. अमिताभजी नमस्कार, कसे आहात? लाईव्ह लाईक पण करायचं आहे. स्वागत आहे तुमचं. मी छत्रपती संभाजीनगरमधून बोलत आहे. आनंद दादा हाय. नाही केला कारण की मी खूप माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी लाईव्ह पण नव्हते आणि फोन घेण्याचं काही म्हणजे एवढं विशेष काही कारण नव्हतं म्हणून फोन नाही घेतला. आणि मी जे असं लाईव्ह कधी येणार आहे असं म्हणजे मी कधी कधी कामातही असते. मी अगोदर सांगितलेलं होतं की मी ठराविक काळेलाच असते, अवेलेबल असते आणि कधी शाळेत वगैरे मग आला फोन तर मी नाही घेऊ शकत, त्यामुळे मी घेतला नव्हता. सॉरी त्याकरता. हॅलो एव्हरीवन, परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे Mangal's Art या चॅनलमध्ये. आणि लवकर लवकर कमेंट्स करा कारण की मला व्हायचं आहे फ्रेश, कारण मी सकाळी साडेसात वाजेपासून घरातून बाहेर होते आणि आत्ता आलेली आहे आठ वाजता. तर पंधरा मिनटं झालेली आहेत आणि तुमच्यासोबत मी गप्पा मारण्यासाठी बसलेले आहे. अजून मला फ्रेश व्हायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे आणि दीदी आणि तिचे पप्पा बाहेर गेलेले आहे. तोपर्यंत म्हटलं चला लाईव्हमध्ये छान छान बोलून घ्यावं आणि नंतर मला कुकिंग करायचे आहे, फ्रेश व्हायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या कपाळावर अजून बुक्का आहे. बुक्का कधी लावतात आपण हरिपाठाला वगैरे गेलो तेव्हाचा आहे हा, तर त्याकरता लावलेला आहे.
बोलू. हो हो, नक्की नक्की भाग्यश्री, खूप छान वाटलं मला, तुलाही उत्सुकता आहे माझ्यासोबत बोलायची, तर धन्यवाद, खूप खूप आभारी आहे भाग्यश्री. असेच सपोर्ट करत राहा आणि खूप छान चॅनल आहे, रेसिपी आहे, कॉमेडी आहे, हिंदी मराठी रील्स आहेत, हिंदी मराठी गाण्यावर केलेल्या, आणि हेअर पॅक बनवलेले आहेत, हेअर ऑइल बनवलेले आहेत, खूप सारे ऑइल बनवलेले आहेत मी. तुला आवडेल. आणि मला वाटलं गजरा काढायचा आहे मला अजून, म्हणजे मी काही आल्यापासून काहीच आवरलेलं नाही आहे. आता एक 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 फक्त कानातले वगैरे काढून घेतले होते, बाकीचं राहिलेलं माझं लक्षच नाही आहे. सकाळी शाळा केली आणि तसंच मी कार्यक्रमाला गेले आणि भाग हे असतं काय म्हणतात त्याला, भागवतगीता, ती भागवतगीता ऐकायला गेली. त्याच्यानंतर गीता झाल्याच्यानंतर कृष्णाचा जन्म झाला आणि कृष्ण जन्म झाल्याच्यानंतर मग लगेच बाय भाग्यश्री ताई, नक्की या आवर्जून आणि धन्यवाद परत एकदा तुम्ही प्रेझेंट आहात त्याबद्दल. हां आनंददादा बोला, जेवण झालं का? हॅलो. तर फोनवर बोलायला वेळ नाही आहे, कारण की मी आत्ताच सांगितलं की मला कुकिंग बनवायचे आहे, अजून फ्रेश व्हायचं आहे आणि खूप सारे काम पडलेले आहेत माझे, त्यामुळे मला बोलता येणार नाही. आता मी तुमच्यासोबत पाच मिनटं आहे लाईव्हमध्ये. हॅलो एव्हरीवन, अजून कोण कोण प्रेझेंट आहे? Hello. Hello everyone. Hello, अजून कोण कोण आहे प्रेझेंट?
दोनच आहे कमेंट्स, फक्त एकच जणाची येत आहे. हॅलो, तरी आता आपण विदा घेण्याची वेळ आलेली आहे, तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. हां, मी बोलतच आहे, तुम्हाला बोल जे बोलायचं आहे तुम्ही यावर बोलू शकता. हॅलो एव्हरीवन, परत एकदा स्वागत आहे Mangal's Art या चॅनलमध्ये आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण सगळे भेटणार आहोत. तोपर्यंत बाय, शब्बा खैर आणि गुड नाईट. ओके, आणि उद्या आपण भेटणार आहोत खूप सारे गप्पा मारण्यासाठी, तर रेडी राहा. उद्या सकाळी किंवा दुपारी आपण नाही, सकाळी तर आपण भेटतच नाही. सकाळी आपण कॉलवर बोलत म्हणजे लाईव्हमध्ये नसतो, दुपारी लाईव्हमध्ये असतो. नक्की नक्की बोला. हो, बरोबर आहे, मी कामात असेल म्हणून नसेल केला आणि मी फ्री असल्यावर तुमचा कॉल येत नाही आणि बिझी असल्यावर येतो, त्यामुळे मी घेऊ शकत नाही, फ्री असल्यावरच घेते. Okay, bye everyone.